बच्चे मन के सच्चे, सारे जग के आँख के तारे, ये वो नन्हे फूल हैं जो भगवान को लगते हैं प्यारे, बच्चे मन के सच्चे. खरं तर मुलं ही फुलांप्रमाणे आहेत आणि जसं फुलांना हळूवार आपण जपतो तसंच मुलांनाही हळूवार आपल्याला जपता आलं पाहिजे. आपली मुलं 2-2.5 वर्षाची होत नाहीत तोपर्यंत त्यांच्या शिक्षणाचा तगादा सुरू होतो. त्यांना लिहिणं, वाचणं, ABCD म्हणणं किंवा प्राणी पक्षी ओळखणं, ते इंग्लिशमध्ये सांगणं हे आपल्या पालकांनी सुरू केलेलं असतं. त्यांच्या मनाने मुलांनी स्वतःच्या कौशल्याने बहरावं, त्यांच्या क्षमतेप्रमाणे शिकावं ही संकल्पनाच कुठंतरी ह्या स्पर्धेच्या युगामध्ये लोप पावत आहे. खरं तर मुलांना स्वतःला बहरू दिलं तर ती ती खूप चांगली त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात, त्यांच्या त्यांच्या कलामध्ये, त्यांच्या त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे, त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे ते स्थिरावतील किंवा त्या त्या गोष्टीमध्ये अगदी उंच भरारी घेऊ शकतील. पण आपल्याला धीर नाही किंवा आपण तसा विचार करत नाही. आता मुलांना गृहपाठ दिलाच पाहिजे का, या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. बऱ्याच पालकांशी संपर्क येतो किंवा ॲज अ टीचर असल्यामुळं बरेच शिक्षकांशी संपर्क येतो आणि चर्चेतून असंच लक्षात येतं की बाबा मुलांना आज इतका इतका होमवर्क दिला पाहिजे, तितकं तितकं ते केलं पाहिजे, अशी एक एकूणच चर्चा असते. किंवा मुलं आजची अभ्यासच करत नाहीत किंवा त्यांना हेच आहे तेच आहे, अशा पद्धतीने थोड्याशा तक्रारीचा सूर मुलांच्या संदर्भाने ऐकायला मिळतो. तर मुलांना कशा पद्धतीने होमवर्क असावा याचं थोडंसं उत्कृष्ट उदाहरणं मला या ठिकाणी आठवतं की बऱ्याच वर्षापूर्वी इंग्लंडमध्ये घडलेली ही घटना आहे. अगदी 2.5 ते 3 वर्षाची मुलगी असते आणि जेव्हा ती घरी असते आणि तिची आई प्रेग्नंट असते, सातवा आठवा महिना असतो आणि दोघी पायऱ्या उतरत असतात आणि आईचा पाय घसरतो, तसे ती पायऱ्यावरून गणगळत येऊन ती खाली पडते आणि मग ती 2-2.5 वर्षाची मुलगी ॲम्ब्युलन्सवाल्याला फोन करते आणि मग फक्त 10 मिनटात तिच्या दारामध्ये ॲम्ब्युलन्स येते आणि ती जी प्रेग्नंट माता असते तिला घेऊन जातात आणि बाळाचाही आणि त्या आईचाही प्राण वाचतो. खरं तर ही अतिशय प्रसिद्ध घटना त्या इंग्लंडमध्ये झाली. इंग्लंडच्या देशामध्ये ह्या घटनेचा खूप चर्चा झाली आणि मग खरंच 2-2.5 वर्षाची मुलगी तिला ॲम्ब्युलन्सला फोन करायचा हे कसं माहीत झालं, तिला नंबर कुठून सापडला, यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की तिला हे शिक्षण कसं मिळालं, हे तिच्या लक्षात कसं राहिलं, ही जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. तर तिला जेव्हा तिला त्या म्हणजे तिथं अशी पद्धत आहे शिक्षणाची की जेव्हा 2.5-3 वर्षाचं किंवा 2-2.5 वर्षाचं मूल होतं, त्यावेळेस त्या ठिकाणी फक्त मुलांना रंगांची नावं, प्राण्यांची नावं, पक्ष्यांची नावं, ABCD, numbers किंवा इंग्लिशचे छोटे छोटे वाक्य असा अभ्यास बिलकुल तिथं शिकवला जात नाही नर्सरीमध्ये किंवा LKG UKGमध्ये. तिथं अभ्यासक्रम कसा असतो किंवा तिथं काय शिकवलं जातं, प्रॅक्टिकल लेवलचं तिथं नॉलेज असतं. तिथं कसलाही घोकंपट्टीचा अभ्यासक्रम गृहपाठ दिला जात नाही किंवा हे 10 वेळा लिहा, 5 वेळा लिहा असा अभ्यास तिथं दिला जात नाही. तर मग काय असतं, जे ते मुलं ज्या क्लासमध्ये किंवा त्या शाळेमध्ये गेल्यानंतर की दैनंदिन जीवनामधल्या ज्या काही गोष्टी आहेत की आपण म्हणजे डॉक्टरशी कसा संपर्क केला पाहिजे किंवा एखादा इंजिनियर कसा काम करतो, प्लंबर कसा काम करतो, घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी रिपेअर करणारा आहे किंवा शूज वगैरे दुरुस्त करणारा आहे, जे व्यावसायिक आहेत ज्यांना आपण 12 बलुतेदार म्हणतो, त्या बलुतेदारांची ओळख आणि प्रॅक्टिकल नॉलेज त्या ठिकाणी दिलं जातं. आणि त्या प्रत्येक एका व्यावसायिकाला बोलवून शाळेमध्ये ते प्रॅक्टिकल करून घेतलं जातं. आणि तेच घेतलेलं जे आहे त्यांचा होमवर्क कसा असतो की तुम्ही आज काय बघितलं, आज कुणाची ओळख झाली, ते जाऊन फक्त पालकांना सांगायचं. तिथं असं नसतं की तुम्ही हे एवढ्या वेळा लिहा, ते तेवढ्या वेळा लिहा, हे असंच करा, ते तसंच करा, हे प्राण्यांचीच नावं, हे पक्ष्यांची नावं, हे फुलांची नावं नाही. की तुम्ही रस्ता कसा ओलांडायचा, रस्त्याने कसं चालायचं किंवा गाडी कसं चालवतो ड्रायव्हर, म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला खूप अवघड वाटतात, परंतु तिथल्या मुलांना तशा त्या दाखवल्या जातात की प्रत्येक छोटं मोठं काम कसं होतं, त्यासाठी कोण कोण मदत करतं, कशी कशी कामं करतात, ह्याचं नॉलेज त्या त्या ठिकाणी जाऊन किंवा ते ते काम करणाऱ्यांना बोलवून दिलं जातं. आणि आईबाबासुद्धा घरी गेल्यानंतर ती की तू काय केलास अभ्यास बघू तुझी वही, आणि तुला काय म्हणायला सांगितले, तुला काय लिहायला सांगितले बघू लिहित बस, असं नसतो. तर ते चर्चा करतात की तू सांग तुला काय आवडलं किंवा तू काय केलेलं आहेस, आज तुला कोणाची ओळख झाली, मग ते रिपीट करतं. आणि त्या रिपिटेशनमुळं त्या मुलीच्या लक्षात राहिलं की ॲम्ब्युलन्स जर पडल्यानंतर, अपघात झाल्यानंतर ॲम्ब्युलन्स बोलवायचा तो नंबर त्यांच्या घरामध्ये जे इमर्जन्सी नंबर असतात ते असतातच तिथं अवेलेबल, चिटकवलेले असतात.
दवाखान्यात असेल, ॲम्ब्युलन्स असेल किंवा आणखीन काही की जे इमर्जन्सीमध्ये मोडतं त्याचे नंबर हायलाईट केलेले असतात घरामध्ये. आणि म्हणून त्या छोट्या 3 वर्षाच्या मुलीला ॲम्ब्युलन्स कसं बोलवायचं हे समजलं. नाहीतरी आणि मग जेव्हा ती फोन करते त्यावेळेस तिथल्या ॲम्ब्युलन्सवाल्यांना सुद्धा म्हणजे ते तिला बोलण्यात गुंतवतात. आणि मग 10 मिनटामध्ये असल्या इंग्लंडसारख्या गर्दीच्या शहरातून 10 मिनटात घरापर्यंत ॲम्ब्युलन्स येते. ही सुद्धा एक विशेष बाब आहे. आता आपल्या शिक्षण पद्धतीचा जर आपण विचार केला तर आपण ठीक आहे ना, मुलांच्या दप्तरांचं ओझं कमी करतो आहे किंवा हे करतो आहे, पण मनावर येणारा ताण जो आहे की बाबा मला हे एवढं केलंच पाहिजे. समजा एखाद्या मुलाला होमवर्क दिला नाही तर पालक लगेच दुसऱ्या मुलाला फोन करतात, संपर्क साधतात की काय होमवर्क दिला आहे, ह्याने लिहिला नाही किंवा तुला काय सांगितलं आहे तो सांग. किंवा समजा होमवर्क केला नाहीत तर शिक्षक लोक पालकांना संपर्क साधतात, तुमचा मुलगा होमवर्कच करत नाही. मग होमवर्क म्हणजे फक्त लिहिणं असं आहे का? नाही. किंवा प्रत्येक शाळेतल्या शिक्षकांना असं का वाटतं की माझा वर्ग किंवा माझं शाळा एक नंबर असायला पाहिजे लिहिण्या वाचण्यामध्ये, पाढे पाठ करण्यामध्ये, शब्द येण्यामध्ये? दुसरं काहीतरी करतात का मुलं? किंवा <clears throat> आता व्यावसायिक शिक्षणाची गरज आहे, त्या गरजेप्रमाणे आपण, आणि त्यावेळेस ती जी घटना घडली इंग्लंडमध्ये तर त्यांनी अभ्यासक्रमामध्ये अजून चांगला बदल केला. पूर्वीपासून तर प्रॅक्टिकल नॉलेजवर भर होताच, पण आणखीन छान पद्धतीने मुलांना कशा पद्धतीने त्यांच्या काय म्हणतात अगदी बारीक सारीक गोष्टीचं जनरल नॉलेज जे आहे की जीवन जगताना येणाऱ्या अडचणी कशा सोडवायचं याबद्दल शिक्षणामध्ये त्यांनी अगदी छान बदल घडवून आणला. आणि म्हणून की आपल्या मुलांना होमवर्क द्यावा, गृहपाठ द्यावा का न द्यावा किंवा कसा असावा याबद्दल थोडंसं मला बोलावंसं वाटलं. किंवा तुम्हाला काय वाटतं आहे की बाबा गृहपाठ तर असाच असला पाहिजे किंवा अशीच शिक्षणाची पद्धत असली पाहिजे असं काय आहे का? तर आपण जी अगोदर पारपासून आलेली जी शिक्षण पद्धती आहे त्यात थोडासा आपल्यामध्ये सुद्धा बदल होत आहे, पण म्हणावा तितका नाही. अजून आपण त्या चौकटीमध्ये किंवा त्या ह्याच्यामध्येच अडकलेला आहोत की बाबा माझ्या मुलांनी सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, म्हणजे त्याला चांगलं गणितही आलं पाहिजे, त्याला वाचायलाही आलं पाहिजे, तो विज्ञानाचे चांगले प्रयोगही केला पाहिजे, तो खेळातही असला पाहिजे, तो ड्रॉइंगमध्येही असला पाहिजे. ह्यासाठी आपण भरमसाठ त्याला क्लास लावत आहोत. म्हणजे तो एक समजा दुपारपर्यंत शाळा असेल किंवा सकाळपर्यंत शाळा असेल, काय असेल ते 10 ते 5 शाळा असेल, तर उरलेल्या वेळामध्ये त्याने काहीतरी ट्रेनिंग घेतलं पाहिजे असं का 8 तास की तो सकाळी इकडं योगालाच गेला पाहिजे, संध्याकाळी आल्यानंतर त्याला इच्छा नसताना त्यांनी गाणं शिकलंच पाहिजे, त्यांनी नृत्य शिकलंच पाहिजे, त्याने एखादं वाद्य शिकलंच पाहिजे. हा अट्टहास पालक का करतात? तर तसं नसायला पाहिजे. त्याला आवडते ना ती गोष्ट त्याला आपण करू दिली पाहिजे.
तर आणि तरच ही मुलं जी आहेत ही चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतील. आणि आपणसुद्धा एक चांगल्या पद्धतीने विचार केला पाहिजे की मुलांना ज्या विषयामध्ये आवड आहे, ज्या गोष्टी त्यांना करायला आवडतात, जर त्याला चेस खेळायचं असेल, जर त्याला बॅडमिंटन खेळायचं असेल तर खेळू द्या. त्याला नाही खेळायचं आहे, त्याला वाचायचं आहे तर वाचू द्या. आपण का ते ठरवायचं शेड्यूल त्याचं, की तो हे एवढंच केलं पाहिजे, तिथून तू एवढं केलं पाहिजे, तू ह्याच्यानंतर हे केलं पाहिजे, त्याच्यानंतर ते केलं पाहिजे. आपण असं टाईम टेबल ठरवून त्याच्याकडनं करून घेतो आहे. ते मूल नसून एखादं काय म्हणतात त्याला, एखादं घाण्याला जुंपलेला बैल जसा असतो तशी त्याची अवस्था आपण करून ठेवतो आहे. तर मला असं वाटतं की असं न करता थोडं मुलांची क्षमता, कल, कौशल्य, त्याच्यातील गुण आणि ठीक आहे ना, तो थोडा अभ्यासात कमी आहे, असू द्या, गणित येत नाही, नाही येत, पण त्याचा एखादा दुसरा विषय चांगला असेल त्याच्यावरती फोकस करून किंवा त्याला करायला लावून तो करेलच. फक्त आपण त्याला फ्रीडम दिलं पाहिजे अभ्यासाचं. आणि होमवर्क म्हणजे फक्त लिखाण, पाढे म्हणणे किंवा पाठांतर करणे असं असू नये. प्रॅक्टिकल बेसचा होमवर्क दिला तर दिला जावा, असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, तुम्ही एखादी कमेंटसुद्धा करू शकता. धन्यवाद. स्वयंभव.